आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर शहरामध्ये ढोले परिवाराच्या वतीनं मोबाईल सोल्युशन या नावानं नवीन मोबाईल विक्रीचं दुकान सुरू केलंय. तर महाशिवरात्रीच्या निमित्तानं याचं भव्य उद्घाटन झालंय. आज सकाळी 11 वाजता अकोले नाका या ठिकाणी या मोबाईल सोल्युशन दालनाचं उद्घाटन नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलं. तर हे उद्घाटन आजोबा गंगाधर दामोदर ढोले आणि आजी बबुबाई गंगाधर ढोले यांच्या शुभ हस्ते झालं. या दुकानामध्ये विविध कंपन्यांची मोबाईल खरेदी विक्री तसेच रिपेअरिंगची कामं होणार आहेत. यावेळी श्रीनाथ थोरात, सुमित काशीद, समीर मोरे, प्रशांत राहणे, विजय ताजने, पंडित गुंजाळ, रवींद्र भरितकर, संगमनेर शहर शिवसेना प्रमुख विनोद सूर्यवंशी, बाळासाहेब ढोले, राजेंद्र ढोले, सतीश ढोले, डॉक्टर श्याम दुर्गुडे, अण्णा बुळकुंडे, अण्णासाहेब शेलकर, अशोक नाईकवाडी, शरद मंडलिक, संतोष ढोले, संतोष भरितकर यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
या परिसरामध्ये मोबाईल सोल्युशन नावाने एक दुकान ओपन झालेलं आहे. तिथं आपल्याकडे मोबाईल ॲक्सेसरीज, नवीन मोबाईल्स, नवीन मोबाईल्सवर ऑफर, EMI वगैरे सगळे अवेलेबल आहे. आणि मोबाईलचे कुठले ॲक्सेसरीज, कवर, वायर, केबल वगैरे, चार्जर आणि बॅक कवर सगळं आपल्याला इथे मिळेल अतिशय योग्य दरामध्ये. तर आपला पत्ता आहे अकोले नाका, जाजू पेट्रोल पंपाच्या समोर, मोबाईल सोल्युशन, संगमनेर.
आज महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी आपल्या संगमनेर शहरातील अकोले नाका येथे ढोले परिवारातील एक तरुणाने, तेजसने मोबाईल सोल्युशन नावाचा व्यवसायात सुरुवात केली आहे. आज त्यानिमित्त उपस्थित राहून त्याला शुभेच्छा दिल्या. तेजसनी मध्य प्रदेशमध्ये टेक्नॉलॉजीचा पुरेपूर वापर करून शिक्षण घेतलेलं आहे. तेव्हा निश्चितच संगमनेरकरांना मोबाईल दुरुस्तीसाठी जे पुन्हा नाशिक, मुंबई जाण्याची गरज पडत होती, तेजस ती पडून देणार नाही. नवीन मोबाईल विक्री ॲसेसरीजमध्ये सुद्धा त्यांनी सुरुवात केली आहे. तेजसला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्व आपल्या संगमनेरातील भाविक भक्तांना आज महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
याप्रसंगी ढोले परिवारातील गंगाधर दामोदर ढोले, हरिभाऊ ढोले, सूर्यभान ढोले, कैलास ढोले, विलास ढोले, साहिल ढोले, महेश ढोले यांनी आलेल्या मान्यवर पाहुण्यांचा सत्कार केला आणि सर्वांचे आभार मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.